काका, ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे बघा, हे ट्रॅव्हलिंग कुकर आहे.
हम्म.
आपला बाहेरगावी, आउट ऑफ कंट्री, इंडियामध्ये कुठे पण गेला ना, तर आपलं हे ट्रॅव्हलिंगसाठी दोन माणसासाठी हे बेस्ट आहे.
हम्म. बेस्ट आहे. किंवा बॅचलर्स कुकर पण म्हणू शकतो याला.
हा, म्हणजे हे आपलं हे सगळे पोर्टेबल आहे.
हे काय, ही याच्यावर इलेक्ट्रॉनिक वर चालणार का हा?
हा इलेक्ट्रॉनिक आहे. हे हिटिंग, हे इलेक्ट्रिक पिन मध्ये हे हिटिंग होणार आहे आणि हेच भांड्यामध्ये आपण जेवण बनवणार आहे.
हा,
आणि हे हे ढाकण आहे, यांचं ढाकण आहे.
बनवू शकतो. हा, म्हणजे समजा ना, जे हॉस्टेलमध्ये मुलं वगैरे राहतात ना, आई बाबांपासून लांब राहतात, तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हे ऑन आहे. हे हा हॉस्टेलला, हा त्यामध्ये एक दोन माणसासाठी हे बेस्ट आहे.
हम्म.
आउट ऑफ समजा का आउट ऑफ आपण कंट्री गेलं, कॅनडा, युएसए, तर यांचा एक पॉइंटेड असतं एकशे दहा वॉट, दोनशे वीस वॉट.
खिचडी झाली. हा. हा. हा.
ते आपला एक रुपयाची कॉईन घेऊन त्याचा एरो करायचे एकशे दहा वॉटवर, तर आपल्या अमेरिकामध्ये चालू होणार आहे.
हा.
हे सगळे इथे दिलेलं आहे.
अच्छा, असं आहे. ओके, म्हणजे आउट ऑफ पण हे कुकर चालू शकतात, म्हणजे आपण ट्रॅव्हलला नेऊ शकतो.
हा, आउट ऑफ कंट्रीमध्ये पण आपला दुसरं काय अडॅप्टर, हा अडॅप्टर अडॅप्टर वगैरे घ्यायची गरज नाही. डायरेक्ट आपला तिकडे पण आपण चालू शकतो आहे.
हम्म. हे थोडं ऑपरेट कसं करायचं दाखवा.
हे बघा, हे ऑन ऑफचा बटन आहे.
हम्म.
हे हे ऑन, हे हे हिटिंगचा हे.
अच्छा, हा.
आणि हे जेवण बनवायचं. परत हे सगळे फोल्डेबल आहे. हे बघा,
हम्म, पूर्ण ते व्यवस्थित ठेवू शकतो.
हा
हे बघा, मिनी कुकर आहे असा, आणि बॅचलर्स लोकांसाठी तर बेस्टच आहे. जे हॉस्टेलला वगैरे राहतात ना, एकटे राहतात, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी खास आहे ते.
हॉस्टेलला
हे बघा, किंवा एक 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 किंवा दोन माणसांचं समजा बनवायचंय काय, खिचडी झालं, भात झालं, ह्याच्यात बनवू शकतो. हे बघा, पूर्ण फोल्ड झाली आहे ती वायर, म्हणजे बॅगेमध्ये एखाद्या कॉर्नरला आरामात ती राहू शकते.
डायरेक्ट असं आहे.
हा.
हे फोल्डिंग केलं आणि हे लीड ठेवलं आणि हे हे फोल्डिंग बघा, हे एवढा पॅकिंग झाला.
हम्म. अच्छा. अच्छा.
आणि हे आपला त्यांचा एक पाऊच येते, ते पाऊच मध्ये ठेवला, याच्यामध्ये सगळे बनवता येईल.
हा. हा.
बघा, हे तेराशे एम एलचा कॅपॅसिटी आहे.
हम्म.
हे नूडल्स वगैरे सगळे काय पण बनवता येईल. बघा, हे सगळे ऑल इन वन
बनवू शकतो आपण ह्याच्यामध्ये. हम्म. हे बघ,
सूप वगैरे काय पण.
बनवू शकतो.
हा, आणि हे बॅग असतं यांचं.
अच्छा, म्हणजे ती इझिली आपण बॅगेच्या आपल्या कॉर्नरमध्ये पण बसेल, एवढं लहान आहे ते.
हा हा बस,
<coughs>
हे ओपन केलं.
हा.
हे बघ.
हम्म.
हे सगळे हे मशीन हे ओपन झालं.
हे बघा, ही मशीन आहे, ते प्लग आहे.
ही पलग आहे, ही पलगमध्ये आपल्याला लावायचं. हे लीड आहे.
हा हा
हे तेराशे पन्नास एम एलचा ही नऊशे एम एलचा ही भांडा आहे.
बरोबर.
याच्यामध्ये तुम्ही काय पण बनवू शकतो ते.
तर याची मग काका प्राइस आणि वॉरंटी वगैरे काय?
यांची वॉरंटी वन इयर वॉरंटी आहे आणि फोर ट्रिपल नाईन यांची प्राइस आहे.
हा. अच्छा.
नोवा कंपनीचे आहे, हे ब्रँडेड आहे.
मग समजा एका वर्षामध्ये काही झालं तर तुम्ही
हा, आता आपला हे फ्री कॉईल आपल्याला रिप्लेसमेंट होणार आहे. हा, रिप्लेसमेंट होणार, काय काळजी करायची गरज नाही.
रिप्लेसमेंट होणार. ओके. जर कोणाला घ्यायचं असेल हम्म तर घेऊ शकता इथे.
हा, तो आपण ने चांगला.
ओके. कुकर बघतोय ना, तर काका या कुकर बद्दल थोडं सांगा. हा थोडा वेगळा आणि युनिक वाटतोय.
हा इलेक्ट्रिक पॅनासॉनिक राईस कुकर आहे, विथ टायमर आहे आणि आतून एक कोटे एक भांडा आहे.
एक्झॅक्ट कसा आहे? हा. अच्छा.
त्याच्यात हे आपण राईस, पुलाव, भाजी वगैरे बनवायला हे काम येते.
अच्छा.
प्युअर हे शुद्ध ॲल्युमिनियम इंडालियम कोटेडचा ही भांडा आहे.
हे जरा दाखवा काढून.
हे बघा.
ह्याच्यामध्ये काय पाणी फक्त इकडे पोर करायचं?
नाही, पाणी याच्यात टाकायचं. हे नुसतं हे कॉय हिटिंग पेड आहे, कॉईल आहे.
अच्छा. Okay okay.
आणि याच्यात हे पाणी आणि पा पाणीमध्ये हे नंतर हे आपला राईस टाकून पुलाव, भाजी काय पण ऑटोमॅटिक राईस कुकर आहे.
अच्छा, राईस कुकर आहे हा खास. हम्म. म्हणजे भातासोबत यात भाज्या, व्हेजिटेबल पण आपण शिजवू शकतो.
सगळे काय पण करू शकतो ते, शिजू शकतो ते.
म्हणजे जसं आपण इतर कुकर यूज करतो तसाच आहे का हा?
हा, तसं याला पण करू शकतो टाकून.
ऑइल वगैरे टाकून फोडणी देतो त्याच प्रकारे.
हो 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 देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा, मग ह्याच्यामध्ये ना, हे बघा, जशी आपण जेवणाला फोडणी देतो ना त्याच प्रकारचा कुकर आहे हा.
हा इलेक्ट्रिक आहे
आणि मग नंतर ह्याच्यात विथ टायमर आहे.
विथ टायमर, हा ऑटोमॅटिक.
आणि ऍक्च्युली ना बॅचलर्स लोकांसाठी वगैरे, म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे आहे चांगला. तर काका हे सांगा थोडी माहिती, याच्यात आपण काय काय शिजवू शकतो. हम्म.
हे बघा, roast, stir fry, stir, boil, steam,
हम्म.
Saute,
sort आहे.
sauté आणि कुक. आणि हे बंद केल्यानंतर पण हे आपलं आहे, हे वॉर्म पण राहील ते, कीप गरम राहते ते.
हम्म. गरमच राहतं, गरमच राहतं.
आणि हे प्लेन राईस, मसाला राईस,
हम्म. हा.
बिर्याणी,
बिर्याणी आणि हे काय खीर आणि हे खीर वगैरे पण बनवू शकतात हे.
खीर आहे. हा.
हे आणि हे
भाजी तुम्ही कुठे
कुक, डाळ, भाज्या सगळे ऑल इन वन आहे.
भाज्या बनवू शकतो. हा, तर हे कसं हँडल कसं करायचं, ऑपरेट कसं करायचं थोडं दाखवा.
हा, हे ऑपरेटर हे लो, हे मीडियम आणि हाय, हे
टेम्परेचर.
टेम्परेचर आहे.
टेम्परेचर आहे.
हम्म.
ते ऑटोमॅटिक हे बंद होणार आहे.
हम्म.
हे ऑटोमॅटिकचा ही बटन आहे.
अच्छा, म्हणजे झालं की आपोआप बंद होणार.
झालं काय ऑटोमॅटिक ते खाली पडणार आहे.
टायमर सेट करायचं.
आपल्याला काय बघायची गरजच नाही. हा हा बस.
म्हणजे यात फक्त टायमर सेट करायचं, आणि याचं मॅन्युअल असेल त्याच्यामध्ये?
हा हा मॅन्युअल वगैरे, मॅन्युअल, गॅरंटी कार्ड सगळे आतमध्ये आहे ते.
मग काका, आता समजा इथे कोण आलं हे घ्यायला तर त्याला डेमो दाखवाल ना तुम्ही व्यवस्थित, कसं करायचं कसं नाही?
हा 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 हा, करून दाखवणार आहे.
कारण सहजासहजी हा कोणाला म्हणजे माहित नाहीये कुकर हा कसा ऑपरेट करायचा.
हा, तर हा मी करून दाखवणार आहे. नाही तर कंपनीचा माणूस घरी पण जाणार आहे.
येईल आणि दाखवेल करून.
हा, काय प्रॉब्लेम असेल तरी पण कंपनीचा माणूस घरी पण जाणार आणि फ्री ऑफ होम डिलिव्हरी.
मग हम्म जाणार. अच्छा, तर ह्याची काय प्राइस वगैरे, वॉरंटी?
यांची प्राइस आहे आपल्याला six six thousand seven hundred ninety five six seven nine five price आहे.
Price आहे. हा,
त्याच्यात जी पाहिजे दहा टक्के आपल्याला कमी होते.
डिस्काउंट दहा टक्के.
पॅनासॉनिक आहे, अदर कंपनी पण आहे, प्रेस्टीज आहे, बजाज आहे, भरपूर कंपनी आहे, फिलिप्स आहे.
पॅनासॉनिकचा आहे कंपनी राईस कुकरसाठी.
राईस कुकर
मग काका, आता समजा हा कुकर आहे, हा म्हणजे लोकांना कसं गॅसवर न करता इलेक्ट्रिसिटीवर होणार, म्हणजे जे लोक समजा बाहेर कुठे चाललेले आहेत जिथे गॅसची सोय नाहीये तर त्यांच्यासाठी ना हा म्हणजे एक खास.
हे इलेक्ट्रिसिटीवर आहे. हा हा त्या पण आपण याच्या ट्रॅव्हलिंग राईस कुकर पण येते.
अच्छा
एक दोन माणसासाठी ट्रॅव्हलिंग राईस कुकर पण पॅनासॉनिकचे येते.
अच्छा,
आपण ट्रॅव्हलिंगला कुठे पण बाहेर जाऊ शकता. हा, बॅगेत टाकून.
जाऊ शकतो. ओके, म्हणजे ट्रॅव्हलिंगला म्हणजे आकार तसे अवेलेबल होऊन जातील.
हा हा अवेलेबल आहे, हर साईज अवेलेबल Panasonic rice cooker.
तर हे बघा, हा झाला पॅनासॉनिकचा राईस कुकर. Okay, तर आपण नेक्स्ट कुकर बघतोय. तर काका, हा कुकर बद्दल थोडं सांगा.
हे बघा, हे कुकर नवीन आहे. हे क्लिप वर्सटाईल कुकर आहे स्टॉल कंपनीचा. हे बघा, एक क्लोज, ही ओपन, क्लोज, ओपन.
हम्म अच्छा, लॉक.
ए
हम्म
हे प्रेशर, हे कु झाकण ठेवलं तर आपलं
हम्म लॉक होणार.
हे प्रेशर कुकर झाला.
अच्छा.
आणि हे काढून आणि हा एक steam lid, glass steel lid आहे.
हम्म म्हणजे ऍज अ पॉट किंवा कढाई.
याच्यात आपला हे हा हे पॉट आहे, सर्व पण करू शकता, कढाई म्हणून वापरता येईल.
हम्म म्हणजे प्रेशर कुकर पण प्लस कढाई पण आणि सर्विंग साठी पण.
ऑल इन वन. हा, कढाई पण, हे दोन्ही सर्विंगसाठी पण.
अच्छा,
नाही, ही ट्रायप्लाय ट्रायप्लायचं आहे.
ट्रायप्लायच आहे, दाखवा.
हे हे बघा, हे तीन शीट म्हणून हे बनवलेलं असतं ते ट्रायप्लाय.
हे बघा, हे ट्रायप्लायच आहे. म्हणजे काय असतं, आतमध्ये अल्युमिनियम असतो आणि वरची कोटिंग आहे ना स्टील
हम्म. नाही, हे ट्रायप्लाय आतून बाहेरून दोन्ही साईड स्टील आणि मध्ये एक शीट अल्युमिनियमची असतं.
अल्युमिनियमची असते. हम्म बरोबर,
आपला हीट कन्वर्टसाठी आणि आपला gas, induction, dishwasher all in one. हा,
सगळ्यांमध्ये यूज करू शकतो. आणि याच्यामध्ये काका तेल पण कमी लागतं ना आणि भाजी चिटकत नाही.
तेल कमी लागतं, तूप कमी लागतं, भाजी चिटकत नाही.
हा,
कसे आपण rough and tough easy use करू शकता, इजी टू क्लीन.
use करू शकतो. हे बघा, ट्रायप्लायचं आहे आणि ही भांडी आजकाल खूप चालतायत.
ट्रायप्लाय याच्यामध्ये भरपूर आपल्याला दोन साईज मध्ये कुकर आहे आणि दुसरं त्याच्यामधलं आपलं एक लिटर पासून आठ लिटर पर्यंत आपल्याला अवेलेबल आहे, विथ Silicon gasket, with आपलं हे स्टीम लीड, आपलं हे wall
आठ litre. Steam indicator lid म्हणजे काय असतं ते स्टीम इंडिकेटर?
indicator lid. म्हणजे आपलं जेव्हा हे प्रेशर झालं ना,
हा,
तर सिटी सोबत हे वॉल वरती येणार आणि सिटी वाजली की ऑटोमॅटिक खाली पडणार. आपलं हे प्रेशर वॉलला काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, म्हणजे कधी फुटतो, उडतो तसं नाही.
हा, उडायची वगैरे भीती नाही. हा, मला हे भीती नाही. प्रेशर इंडिकेटर म्हणलं तुला ते.
अच्छा, ओके. तर काका, हा ट्रायप्लायचा जो दाखवला तुम्ही आधी, त्याची काय प्राइस आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे?
हा, प्रेशर वॉल सिस्टम. हा हा स्टॉल ब्रँड आहे, हा स्टॉल ब्रँड आहे आणि हे पण स्टॉल ब्रँड आहे आणि हा प्रेस्टीजचा आहे.
हम्म हम्म अच्छा, तो दाखवा प्रेस्टिजचा.
ही प्रेस्टीज आहे. ही पण ट्रायप्लायची हंडी आहे.
हम्म
याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे.
ओके.
हम्म.
हे बघा, ही पण ट्रायप्लायची आहे आणि इंडक्शनवर यूज करू शकतो ना?
जेवण वगैरे काय बनवायला करा, हे करपणार करणार काय नाही. हा, गॅस, induction, dish washer all in one.
अच्छा, हे किती लिटरचं आहे?
आणि ह्याला पण एक हे three litres, three litres, four litres, हे थ्री लिटर्स, हे पण थ्री लिटर्स, हे तिन्ही थ्री लिटर्स आहे.
three लिटरचा आहे. आणि हा दाखवला, हा किती लिटरचा आहे? हा
हा, आणि ह्या हे प्रेस्टीजचंही five litres triply seven one nine zero
Nine zero
हा
आणि ह्या हे फोर झिरो एट झिरो आणि आणि हंडी ट्रायप्लाय हंडी
हा आणि हा
zero three seven four zero.
Three seven four झिरो.
म्हणजे हा हांडी प्लस कुकर आहे का?
हा, हंडी प्लस कुकर.
अच्छा, हे बघा,
आणि हे four eight seven zero five litres Prestige triply पाच लिटरचा आहे.
पाच लिटरचं आहे. अच्छा, खोलून दाखवा जरा.
हे हे ट्रायप्लायचा डायरेक्ट पण आपण काय पण बनवलं केलं तर काय प्रॉब्लेम नाही.
असा आहे. हा पण ट्रायप्लायचा आहे. हे बघा, चिटकणार नाही. मग काका, ह्याच्यामध्ये ते डब्बे वगैरे असतात बघा ना,
पण डबे वगैरे पाहिजे, आपला यांच्या साईजचा डबा पाहिजे तुम्हाला मिळेल, वेगळं घ्यावं लागेल.
मग ते वेगळे वेगळे घ्यावे लागणार का? वेगळे घ्यावे लागणार ना?
डबे यांच्या सोबत येत नाही, कंपनीचा येत नाही, डायरेक्ट सुटेबल येणार आहे.
अच्छा, तर हे सगळे जे कुकर बघतोय ना आपण ट्रायप्लायचे. हम्म
आणि एक हा पण आहे प्रेस्टीजचा बघा, हे पण प्रेस्टीजचा टू लिटर फ्लिप ऑन आहे.
थांबा. हा, फ्लिप ऑन म्हणजे कसा दाखवा जरा.
मला ए ए
असा केला की ओपन होतो.
हे बघा, हे क्लोज, हे ओपन, ओपन आणि हे असं केला एक क्लोज.
हा हा मग हे म्हणजे ह्याचा धोका वगैरे असं नाही ना, उडतो वगैरे असा
नाही, काय धोका नाही. हे फोन लॉक लागला असं काय प्रॉब्लेम नाही. हे असं नाही की हे हँडलच्या समोरच हे लॉक येणार, कुठल्या पण साईडला हे आपण करू शकतो, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही.
नाही ना? बरोबर. अच्छा, हम्म
हे वर्क केलं तरीच कुकर उघडणार नाही तर उघडणारच नाही, बस असं आहे.
अच्छा, म्हणजे गरम असेल तेव्हा नका शक्यतो खोलू, बरोबर ना?
नाही, हा थोडा वेळा मला हे प्रेशर हे रिव्ह्यू सिस्टम आहे.
थोडा थंड झाल्यानंतर.
हे असं खाली केलं तर आता हे
हा, काय आहे?
बोल
इसमें आपको देखो, इसमें ये जो प्रेशर वॉल है, अगर
एक आहे.
हाँ,
समझो आपको लग, यहाँ पे लग रहा है कुकर को कि अगर समझो यहाँ पे आपका प्रेशर ज्यादा आ रहा है तो ये पहले इंडिकेट करेगा और ज्यादा जो जितना मैक्सिमम स्टीम रहेगा वो यहाँ से ही रिलीज हो जाएगा, आपका वॉल पे लोड नहीं आएगा.
हम्म हम्म रिलीज हो जाएगा, मतलब वो खुद ही रिलीज हो जाएगा.
हा,
हाँ, वो खुद ही रिलीज हो जाएगा.
अच्छा, हे बघा, इथून मग प्रेशर जर येईल ना, ते जे काय त्याच्या आतमध्ये जास्त स्टीम जमा झाली तर ते इथून रिलीज होणार. म्हणजे असं नाही की कुकर उडेल किंवा फुटेल असा धोका नाहीये याचा काही, तर त्याच्यामुळे चिंतेचं कारण नाहीये काय. तर काका, ह्याची प्राइस आणि कंपनी कुठली आहे सांगा.
ही प्रेस्टीज कंपनी आहे, टू लिटर्स.
हा, टू लिटरचा कुकर.
यांची प्राइस आहे four zero
Four two five zero.
Four two five zero price आहे.
तर मग ह्याच्यामध्ये किती मिळतील आपल्याला साईज, किती लिटरचे मिळतील अजून?
आपला दोन लिटर, तीन लिटर, पाच लिटर, तीन साईज अवेलेबल आहे.
पाच लिटर पर्यंत.
हा, पाच लिटर पर्यंत अवेलेबल.
ओके. आणि हे जे बाकीचे कुकर दाखवले ह्याच्यामध्ये पण किती लिटरचे तरी मिळतील आपल्याला मॅक्झिमम?
आणखी मॅक्झिमम आपल्याला दहा लिटर पर्यंत अवेलेबल आहे.
दहा लिटर पण अवेलेबल होणार.
दहा लिटर अवेलेबल.
अच्छा, म्हणजे जर समजा कोणाच्या घरी काय कार्य आहे तर.
हे बघा, ट्रायप्लाय मध्ये आठ लिटर आणि हे रेग्युलर कुकरमध्ये स्टेनलेस स्टीलचा कुकर आपला हे सँडविच बॉटम कुकर आपला दहा लिटर पर्यंत अवेलेबल आहे.
हा. हम्म. अच्छा.
दहा लिटर, बारा लिटर, हर कंपनी, बटरफ्लाय, विनोद, बर्गनर, प्रेस्टीज, सगळे कंपन्याचा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. सगळ्या कंपनी अवेलेबल आहे. अवेलेबल आहे.